MP.
खेती आहे ना. एकटा जातो ने आणि
धुळे वर्ष खेतियाचा हा सामना. धुळाचा संघ हा खेतियाच्या संघावरती चढाई करताना दिसतोय. उदवाले खेतिया, पिंक वाले, ये पीले वाले धुलिया. अतिशय सुंदर. खेतियावाल्यांनी सुद्धा धुळ्याच्या एका खेळाडूला त्या ठिकाणी बाद केलेला आहे. मैदान क्रमांक 3 वरती जो सामना अंडर 19चा मुलांचा झाला, Royal Eagle Nardana versus Royal Eagle versus Nardana, याच्यात नरडाणाचा संघ 18 गुणांनी विजय झालेला आहे.
मैदान क्रमांक 2 वर खेतिया वर्सेस धुळे या संघाचा खेळ सुरू आहे. दोन्ही संघात अत्यंत चुरशीची लढाई या ठिकाणी होताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. कृपया सर्व दर्शकांना विनंती आहे की कृपया खेळाडू बाद झाल्यास आपण जोरदार टाळ्या दोन्ही संघांचा
ग्राउंड नंबर 3 वरती रिस्की वर्सेस विसरवाडी. मैदान क्रमांक 3 वरती रिन्स्की डेरी वर्सेस विसरवाडी या संघाने त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. ग्राउंड क्रमांक 1 वरती आमचे मध्ये जे काही आयोजक बसले त्यांच्याकडून नावं येतीलच आणि त्या ठिकाणी सामना सुरू होईल. ग्राउंड क्रमांक 2 वरती खेतिया वर्सेस धुळ्याचा अत्यंत जोरदार सामना या ठिकाणी रंगलेला आपण पाहत आहोत.
वीडियो चालू देखा
अरे
मैदान क्रमांक 3 वर रिस्केबेरी वर्सेस विसरवाडीचा सामना सुरू आहे.
मैदान क्रमांक 3 वरती जे काही रिन्स्की बेरी, रणजित भाऊ कुठं आहे गाव ते? गुजरात मध्ये का महाराष्ट्रात? दोघं आहे का? हा.
पर्सनल या कोकता ते भी माइक ना बंद या पर्सनल कोकता ते माइक ना एकदम।
ग्राउंड क्रमांक 1 वर.
मैदान ग्राउंड क्रमांक 1 के ऊपर याहामोगी सेवन स्टार बेडवान वर्सेस याहामोगी भराड़ा गुजरात अंडर 17 लड़कियों का सामना यहाँ पे होने जा रहा है. ग्राउंड क्रमांक 1 के ऊपर याहामोगी सेवन स्टार बेडवान वर्सेस याहामोगी भराड़ा गुजरात.
Under 19 boys Taloda versus Danel ground क्रमांक 2 वर 2 साठी तयारीत राहतील. Under 19 boys Taloda versus Danel दोन्ही संघ ग्राउंड क्रमांक 2 वर उपस्थित राहतील. या सामन्यानंतर त्यांचा सामना लगेच सुरू होणार आहे. तळोदा वर्सेस डनेल.
मैदान क्रमांक 1 वर याहामोगी सेवन स्टार बेडवान वर्सेस याहामोगी भराडा गुजरात येथील अंडर 17 मुलींचा सामना या ठिकाणी सुरू होत आहे. नंदुरबार जिल्हा परिषदेचे माननीय समाज कल्याण सभापती शंकरदादा पाडवी यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सामना लावला जात आहे.
ग्राउंड क्रमांक 2 वरचा सामनाही अतिशय चुरशीने खेळला जाते. कृपया टाळ्या वाजवायचे. खेतिया वर्सेस नरडाणा.
ग्राउंड क्रमांक 1 वर जोरदार घोषणाबाजी करून सामन्याला सुरुवात होत आहे. याहामोगी सेवन स्टार बेडवान वर्सेस याहामोगी भराडा गुजरात अंडर 17. ग्राउंड क्रमांक 3 वर वेरी येथील रिस्की वेरी वर्सेस विसरवाडी संघाचा सामना सुरू आहे.
सामना पाहण्यासाठी आलेल्या दर्शकांना विनंती आहे की कृपया आपण जोरदार टाळ्या वाजवून संघांचं मनोबल वाढवावं.
कृपया प्रेक्षकांनी टाळ्या वाजवून जे खेळाडू आहेत त्यांना प्रेरणा द्यायची, प्रोत्साहन द्यायचे. ग्राउंड क्रमांक 2 वर या सामन्यानंतर तळोदा वर्सेस डेनेल अंडर 19 बॉईज दोघं संघ उपस्थित राहतील आणि उपस्थित राहण्याचे आवाहन इथं रिपोर्ट करायचे आहे.
मैदान क्रमांक 1 वर यहामोगी सेवन स्टार बेडवान वर्सेस यहामोगी भराडा गुजरात या दोन्ही संघांदरम्यान सामन्याची सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. मैदान क्रमांक 2 वर खेतिया वर्सेस धुळे यांचा सामना सुरू आहे. तर मैदान क्रमांक 3 वर रिस्कीवेरी वर्सेस विसरवाडी संघाचा सामना सुरू आहे. मैदान क्रमांक 1 वर गुजरातचे दोन्ही संघांदरम्यान जोरदार लढत होताना या ठिकाणी दिसत आहे. डॉक्टर तापसिंग वसावे यांना कृपया विनंती की आपण मंचावर यावं.
बॉईज आहे का? बॉईज लिहून ठेवा. कृपया अंडर 19 बॉईज तळोदा वर्सेस डेनेल ग्राउंड क्रमांक 2 वर उपस्थित राहतील. Under 17 boys Vanraj Umarpada versus Ambagavan.
मैदान क्रमांक 1 वर यहामोगी 7 स्टार बेडवान वर्सेस यहामोगी भराडा गुजरात. अंडर 17 मुलींच्या संघाचा सामना या ठिकाणी सुरू आहे. मैदान क्रमांक 2 वर खेतिया वर्सेस धुळे, तर मैदान क्रमांक 3 वर रिस्कवेरी वर्सेस विसरवाडी या संघांचा सामना सुरू आहे.
3.
खाली घेतली. अरे सूर्य डुलत नाही.
कृपया नवीन आलेल्या संघांना विनंती आहे की त्यांनी
गई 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 गई
आपल्या संघांचं रिपोर्ट करावं.
वा साडी आरा एक एक जावडे ती एक
ग्राउंड क्रमांक 2 वर यानंतर तळोदा वर्सेस डनेल अंडर 19 बॉईज दोघं संघ लवकरात लवकर उपस्थित राहायचे. ग्राउंड क्रमांक 2 वरचा निकाल आमच्या हाती अजून आलेला नाही, कृपया तो निकालही तात्काळ द्यायचे आहे.
ग्राउंड क्रमांक 2 वरील खेतिया वर्सेस धुळे या दोन्ही संघांचा सामना या ठिकाणी संपलेला आहे. पंचांना विनंती आहे की कृपया त्यांनी लवकरात लवकर निकाल आणून द्यावा.
खेतिया वर्सेस धुळे या दोन्ही संघांचा सामना या ठिकाणी संपलेला आहे. त्यानंतर मैदान क्रमांक 2 वर तळोदा वर्सेस डनेल या संघांचा सामना लवकरच सुरू होणार आहे. दोन्ही संघांना विनंती आहे की कृपया आपण मैदानावर यावं. मैदान क्रमांक 2 वर तळोदा वर्सेस डनेल, कृपया संघानं मैदानावर यावं. ग्राउंड क्रमांक 2 वर under 19 boys Taloda versus Danel.
Amba Gavhan Taloda versus Kankalamal open मुले ग्राउंड क्रमांक 3 वर उपस्थित राहतील. जे संघ उपस्थित झालेले असतील त्यांनी कृपया आयोजकांकडे त्यांच्या रिपोर्टिंग करायचे, नाहीतर आम्ही लगेच दुसरा राऊंड सुरू करणार आहे. नवीन उशिराने आलेले किंवा रिपोर्ट न करणाऱ्या संघाला बाद केलं जाईल. नंतर कुठल्याही प्रकारची त्यांची विनंती स्वीकारली जाणार नाही. कृपया जे संघ इथं उपस्थित झालेले आहेत अशा संघ प्रमुखांनी आपली उपस्थिती नोंदवायची. जर उपस्थिती आपण नोंदवली नसेल अशा संघाच्या बाद केला जाईल, नंतर त्यांची कुठल्याही प्रकारची विनंती स्वीकारली जाणार नाही. Dronacharya versus Dhule open ground क्रमांक 3 वर उपस्थित राहते.
नुकताच खेतिया वर्सेस धुळे या संघाचा मैदान क्रमांक 2 वर सामना संपलेला आहे. या खेळादरम्यान खेतिया येथील संघ 12 गुणांनी विजयी झालेला आहे. सर्व यशस्वी स्पर्धक खेळाडूंचं आयोजकांच्या वतीने अभिनंदन. कृपया जोरदार टाळ्या वाजवून खेळाडू आणि संघांना प्रेरणा द्यावी.
ई वाले पावर।
जे संघ खेळण्याचे बाकी असतील त्यांनी तात्काळ ग्राउंडवर यायचे, रिपोर्टिंग करायचे, अन्यथा आम्हाला दुसरा राऊंड सुरू करायचे आहे. जे संघ खेळण्याचे बाकी असतील किंवा उपस्थित उशिराने झालेले असतील अशा संघ प्रमुखांनी किंवा संघाने ग्राउंडवर येऊन उपस्थिती नोंदवायची, अन्यथा आम्ही सेकंड राऊंडला सुरुवात करत आहोत.
ग्राउंड क्रमांक 2 वर Taloda versus Danel under 19 boys कृपया लवकर मैदानावर या.
अंबागवन तळोदा वर्सेस कंकाळामाळ ग्राउंड क्रमांक 3.
दोन एक कर दिया.
द्रोणाचार्य नंदुरबार वर्सेस धुळे ग्राउंड क्रमांक 3.
Taloda versus Danel under 19 boys यांचा संघ कृपया मैदान क्रमांक 2 वर यावं. त्यानंतर देवमोगरा नगर वर्सेस याहामोगी माता सातबारा अंडर.